याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही कारण मंडळाकडून पेपरचं अलॉटमेंट करून ते संबंधित कनिष्ठ महाविद्याकडे ते पेपर दिले गेलेले होते आणि मंडळ नियमावलीनुसार ते पेपर त्याच ठिकाणी म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयाचं तपासणं गरजेचं होतं तपासायला पाहिजे होते तसं न दिसतं ते पेपर त्यांनी मॉडेटरकडे घरी घेऊन गे। गेलेले दिसतात आणि घरी ती घटना घडलेली दिसते अशा प्रकरणामध्ये ऑलरेडी पेपर एक्झामिनरने तपासलेले आहेत त्यामुळे त्यांचं गुणदान झालेलं आहे गुन्हाण झालेलं असल्यामुळे विद्यार्थ्यांचं कोणतेही शैक्षणिक नुकसान होणार नाही त्यांना जे काही गुण मिळालेले आहेत ऑलरेडी ते गुण त्यांना देय आणि याच्यामध्ये जो काही आता दोषी आढळणार संबंधित शिक्षक किंवा ते प्राचार्य त्यांच्यावरती मंडळ नियमानुसार कारवाई करण्यात येईल कशा प्रकारची कारवाई असेल त्यांच्या निलंबनाची कारवाई असेल की त्याच्यामध्ये आता प्रथम दर्शनी तर गोपनीयतेचा भंग झालेला असल्यामुळे पुन्हा दाखल करण्यासाठी कळवावा लागेल त्या आमच्या मंडळाच्या अधिकाऱ्यांना पाठवतो आणि त्या पत्रिक उत्तर त्यांच्याकडून जमा करून घेतो इतर शिक्षकांना काय आवाहन करा तसंच मी जे काही आता एक्झामिनर आहे एक्झामिनर मॉडे यांना सर्वांना अजून आवाहन करतो कि मंडळाच्या नियमानुसारच पेपर हे संबंधित कनिष्ठ महाविद्यालयांमध्येच तपासले आवश्यक आहे कोणत्याही शिक्षकाने किंवा मॉडेटरने उत्तरपत्रिका घरी नेऊ नयेत तसा नियमही नाही आहे आणि घरी नेल्यानंतर तुम्ही शाळेचा कॅम्पस सोडल्यानंतर तुमची जबाबदारी वाढते आणि तुम्ही अडचणीत येतात म्हणून उत्तरपत्रिका ह्या त्या संबंधित कॉलेज किंवा शाळेमध्येच तपासल्या जाव्यात याचा मंडळाचा नियम जो आहे त्याचं कटाक्षाने पालन सर्व शिक्षक आणि प्राचार्य एक्झामिनेशनने करावं असे मी मंडळाच्या वतीने सर्व एक्झामिनर्स आणि मॉडेटरला नम्रपणे आवाहन करतो